संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला जेलमध्ये चोप देण्यात आलेला आहे. वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले जिल्हा कारागृहातील 9 नंबरच्या बराकमध्ये आहेत. याच 9 नंबरच्या बराकमध्ये परळीतील बापू आंधळे हत्या प्रकरणातील आरोपी महादेव गित्ते आणि अक्षय आठवले सुद्धा आहेत. याच बराकमध्ये वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला महादेव गित्ते आणि अक्षय आठवलेकडून मारहाण झाल्याची खात्रीलायक सूत्रांची माहिती आहे. जेलमध्येच वाल्मिक कराडला चोप दिल्याची माहिती मिळते आहे. सूत्रांकडून ही माहिती मिळते. अक्षय आठवले आणि महादेव गित्तेकडून चोप देण्यात आलाय. तर कारागृहात फोन लावण्यावरून आरोपी एकाच वेळी एकाच ठिकाणी आले आणि तेव्हा त्यांच्यामध्ये वाद झाल्याची माहिती भाजप आमदार सुरेश धस यांनी दिली आहे. अशा घटनांमधून काही चुकीचं घडल्यास जबाबदार कोण असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. या आरोपींना बीड बाहेर अमरावती किंवा नागपूरला जेलमध्ये पाठवा अशी मागणीही धस यांनी केली आहे. तर बीडमध्ये गुन्हेगारांच्या टोळ्या निर्माण झाल्या, त्या टोळ्यांमधील वाद टोकापर्यंत गेलाय. यावरून बीडमध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न किती गंभीर बनलाय हे लक्षात येत असल्याचंही Anjali Damania यांनी म्हटलंय. कुठं बरोबर आहे?
सुद्धा ह्यांनी काहीतरी केलंच असेल यापूर्वी. मग हे गट दोन्ही एकत्र किंवा समोरासमोर न येऊन देणं, टेलिफोन, तिथं टेलिफोनची सुविधा आहे काहीतरी जेलमध्ये, मी जेलरला विचारलो तर टेलिफोनचं फोन लावताना हा वाद त्या ठिकाणी उत्पन्न झाला. आणि नंतर जेलमध्ये मला वाटतं सकाळी कुठं आंघोळीला किंवा कशाला सोडलेले असतील, जेवणाला सोडले असतील, त्यावेळेस मग सगळेच लोक धावाधावी झाली. जर 15-15 आणि 20-20 आरोपींची तिथं मारामारी लागली असती आणि एखाद्याची हत्या झाली असती तर बीडच्या जेलरनी ते भरून दिलं असतं का? यांना सगळ्यांना अमरावती जेल किंवा नागपूर जेलला का पाठवलं जात नाही? पाठवावं. आणि तसं मला वाटतं ह्याच्या असे इनपुट मिळत असताना जेलमधली डीएसबी काय करते? जिल्ह्याची डीएसबीचा तर नंतरचा विषय, परंतु जेलमधली डीएसबी काय करते? किंवा आम्ही पाहिलेलं आहे बाबा शोलेमध्ये जेल में काय कोने कोने में हमारे जासूस है, तर जेलच्या कोने कोने मध्ये हे काय करत होते? आणि कालिया चित्रपटात वगैरे हाणामाऱ्या बघितल्या होत्या आम्ही. आता बीडच्या जेलमध्ये कालिया झाला का काय आम्हाला काय कळा.
जेलमध्ये जे झालं ती फार मोठ्या प्रमाणात भांडणं जास्त झाली अशी माहिती मला मिळते आणि त्यात एक दोन चापट्या कराडला मारण्यात आल्या होत्या, पण मोठ्या प्रमाणात जी झाली ती आरडाओरड आणि भांडणं झाली आणि ती दोन गटांमध्ये झाली. आता याच्यावरनं आपल्याला हेच सिद्ध होतंय की ह्या ज्या टोळ्या होत्या वेगवेगळ्या आणि त्यांच्यातली टोकाची जी भांडणं होती ती आज स्पष्टपणे बाहेर येताना दिसत आहेत आणि कुठेतरी कायदा आणि सुव्यवस्थेचा अभाव हा मोठ्या प्रमाणावर बीड जिल्ह्यात आहे हे याच्यातनं नक्कीच कळतंय. तर आताच्या घटकेला यांच्यावर सक्तीने कारवाई झाली पाहिजे, यापुढे अशा घटना घडू नये याची काळजी देखील सरकारने घेतली पाहिजे.